हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत fantasy land मध्ये, ज्याला Vardhman park सुद्धा ओळखले जाते. इकडे येण्यासाठी आपल्याला मीरा रोडच्या स्टेशनला यावं लागतं आणि तिकडनं रिक्षा पकडून ना इकडे पोचावं लागतं. रिक्षावाल्यांना सांगावं लागते का आपल्याला फॅन्टसी पार्कमध्ये जायचं, ते तुम्हाला इकडे सोडून देतील. रिक्षाचा भाडा 25 रुपीज आहे. तर आम्ही इकडे गुगल मॅपला सर्च करून चालत आलेलो आहोत. तर इकडे पोहोचण्यासाठी आम्हाला 25 मिनिट्स लागले. आम्ही चालत चालत इकडे पोहोचलेलो आहोत. आता चला आपण पूर्ण एक्सप्लोअर करूया आणि बघूया Vardhman park कसं आहे ते.
तर मित्रांनो, आता आपण मीरा रोडच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. स्टेशनवरून बाहेर निघाल्यानंतर आपल्याला स्टेशनच्या समोरच इकडे अशा ऑटोरिक्षा मिळतील. या ऑटोरिक्षात बसून आपण तिकडे जाऊ शकतो, पण आम्ही आता गुगल मॅप्सला सर्च करून चालत जाणार आहोत. हा आता आपण इकडनं गेटमधून एंटर केलेला आहे. बाहेरून मला कळलं नाही, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही. आतमध्ये गेल्यानंतर मी व्हिडिओ सुरू केला. पुढे गेल्यावर आपल्याला चेकिंग करायला लागते, नंतर आतमध्ये आल्यावर आपल्याला काही असे दृश्य मिळतात. पुढे तो तिकीट काउंटर आहे, तिकडनं आपण तिकीट घेऊन मग जाऊया.
हे इकडे एंट्री, तिकडे आपल्याला चेकिंग होते. नंतर इकडे हा तिकीट काउंटर. इकडे एंट्री करण्याचे 2 रुपये तिकीट आहे. तर मध्ये जाऊन बघूया आपण. आणि तिकडे कदाचित क्रिकेट मॅच चालू आहे. इकडे कोणाचं लग्न सुद्धा होऊन गेलेलं असं वाटत आहे.
एंट्रन्सवरून जर आपण बघितलं तर ही पूर्ण एरिया डिझनीलँडसारखी दिसते आणि जर थोडे मध्ये गेलो तर पूर्ण वर्ल्ड फिरायला चाललो आहोत असं वाटते.
क्रिकेटची मॅच चालू आहे तिकडे आणि समोरच इकडे फाउंटेनवाला दिसत आहे मूर्ती. इथे असे लहान मुलांचे राईड सुद्धा मिळतात, जे आपल्याला पूर्ण पार्क फिरवतात. आणि हा फाउंटेन जो बंद आहे, आणखी फिरायचा आहे तो सुद्धा आपण फिरूया. तर मित्रांनो, आम्ही इकडे 12:30 ते 11:30 म्हणजे हा पूर्ण एरिया जी आहे ही ती 12:30 नंतर पूर्ण चालू होते आणि आम्ही इकडे 11:30ला पोहोचलेलो आहोत. सो एक तास आणखी फिरूया आणि बघूया खुलते का नाही ते. तोपर्यंत तुम्हाला सगळ्या राईड्स वगैरे दाखवतो. तर चला आपण फिरूया आता पूर्ण राईड्स. इकडनं आपण सरळ असे चालत आलेलो आहोत आणि आपल्याला इकडे असे दुकानंसुद्धा मिळतात खाण्यापिण्यासाठी. आणि माझी दीदी माझ्यासोबत आलेली आहे. आणि ह्या इकडे सगळ्या राईड्स आहेत. या बाजूला असे काउंटर असतात, तिकीट काउंटर, आणि बाजूलाच अशा राईड्स.
सुरुवातीला मला वाटलं की ह्याची स्पीड एवढीच राहील, नंतर हळूहळू बघितलं तर हे लोक जे राईडमध्ये बसलेले ते पूर्ण आडवे होऊन गेले, ही एवढी फास्ट होऊन गेलेली राईड. जशी राईड फास्ट होत होती तसं माझ्या मनात एक विचार येत होता की जर ह्यातला एखादा उडून गेला तर एखाद्या मीरा रोडच्या बिल्डिंगमध्ये उडून जाईल आणि त्याचं उडण्याचं स्वप्न पूर्ण होईल.
हे लोक इतके रिलॅक्स बसलेले जणू की एखाद्या गार्डनमध्ये बसलेले आहेत. आणि इथे मला भीती वाटत होती. इथे ते लोक एकदम रिलॅक्स करत होते आणि इथे मी घाबरून घाबरून उभा होतो. असं वाटत होतं की एखादा माझ्या अंगावर येऊन पडेल. यांना बघून चक्कर यायला लागली म्हणून मी दुसरी राईड बघायला गेलो.
इथे आपल्याला अशा प्रकारच्या राईड्स बघायला मिळतात. आकाश पाळणा आणि त्यानंतर हा चक्री पाळणा. आता ही राईड थोड्या वेळ चालू होणार आहे. चालू झाल्यावर तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो. आता ही राईड चालू झाली आहे.
या राईडचं नाव फ्रिस्बी असं आहे आणि ही मला वाटलं की अशी सरळ सरळच जाईल. नंतर ही गोल फिरायला लागली तेव्हा कळलं की हे गोलसुद्धा फिरतील आणि आडवे तिडवेसुद्धा होतील. मग मी एका जागी शांत बसलो आणि यांची किंचाळ ऐकायला लागलो. ही राईड जशी स्पीड पकडत होती तशी यातल्या बसलेल्यांपैकी एकीची तर हालतच खराब झाली. असं वाटत होतं आता ती बेशुद्धच पडणार. सुरुवातीलाच तिची हालत पूर्ण खराब झालेली आणि हळूहळू तिची एनर्जी फुल डाऊन झाली. खाली आल्यानंतर तिच्या मैत्रिणीचा आधार घेऊन ती बसून राहिली. त्यांची मज्जा बघून आपण आता पुढे जाणार आहोत. पुढच्या राईडचं नाव आहे फ्री फॉल. यांना वरती घेऊन जातील आणि तिकडनंच खाली सोडून देतील. याची हाईट 40 ते 45 फूट असेल आणि एवढ्या हाईटवरून त्यांना खाली सोडलं जाईल. वर जाताना तर सगळे शांत शांत आणि मजा करत गेले. वाटलं असेल त्यांना की खूप मजा येईल. जेव्हा खाली सोडलं तेव्हा त्यांची रिॲक्शन आता तुम्हीच बघा.
कॅप्चर करायचे.
अशा प्रकारे यांना 3 ते 4 वेळा वर नेऊन खाली आणणार आहेत. वर जातानाच यातल्या एका दादाने आपल्याला व्हिडिओ काढताना बघितलं आणि तिकडनंच आपल्याला हाय केलं. यांची मज्जा बघायला तिकडे कबूतरसुद्धा आला. या सगळ्यांची ड्रॉप टेस्ट झाल्यानंतर आपण आता पुढे फिरायला जाऊया.
पुढे आल्यानंतर आपल्याला इथे लहान मुलांची बोटिंग राईड दिसते. ह्या बोटिंग राईडमध्ये एक मोठी अशी विहीर जशी दिसते आणि मध्ये दगडासारखा एक मशीन आहे. तीच मशीन या बोटींना कंट्रोल करते आणि गोल गोल फिरवते. अशा प्रकारच्या आणखी राईड्स या पार्कमध्ये आहेत, जसे की ही ड्रॅगनवाली, लहानशा आकाश पाळणे, हे झुले, हेलिकॉप्टर्स, बऱ्याच अशा प्रकारचे इथे राईड्स आहेत. आणि या राईड्समध्ये बसण्यासाठी आपल्याला पर पर्सन 50 ते 60 रुपये चार्ज करावे लागतात. समोर जी बिल्डिंग दिसते ती फन ब्लास्ट आहे. त्यामध्ये आपल्याला ॲडव्हेंचर हॉल, स्पायडरमॅन नेट तसेच वेगवेगळ्या आणखी ॲडव्हेंचरस खेळ आहेत. आता आपण वेगवेगळे मॉन्युमेंट्स बघायला जाणार आहोत. इथेच आपण आयफिल टावर, ताजमहाल तसेच अलादीनचा जीनसुद्धा बघणार आहोत. त्यासोबतच आणखी वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा बघणार आहोत. चला तर जाऊया आणि बघूया वेगवेगळे मॉन्युमेंट्स.
इकडे हे चाऊमिन आपल्या स्वागतासाठी तयार आहेत. कॉंग्रॅच्युलेशन टू you. आपण आता मध्ये जाऊया, आपलं स्वागत झालेलं आहे. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला इकडे अलादीनचा जीन दिसत आहे एकदम ब्ल्यू कलर मध्ये. हा बघा तो अलादीनचा जीन. आणि इकडनं एक ट्रेन येते. हा, आणि दादा पूर्ण ट्रेन घेऊन फिरत आहे. इकडे अलादीन मधून जीन निघालेला आहे, म्हणजे त्या चिराग मधून जीन निघालेला आहे. आणि हा अलादीनचा असू शकतो. तो तुमची इच्छा ऐकायला ऐकत आहे. तुम्ही जर तीन इच्छा मागायची असेल तर मागू शकतात, त्या कदाचित पूर्ण होतील. हम किसी को विश देते नहीं, इसलिए हम किसी का विश लेते नहीं. हम अभी आगे घूमने जा रहे हैं.
अरे कहना क्या चाहते हो?
चलिए.
भगवान.
इकडे ही पिरॅमिड दिसत आहे लहानशी. बऱ्याच अशा आहेत. तिकडे आयफिल टावर पण आहे, तिकडे सुद्धा फिरायला जाऊ.
या बिल्डिंगला पॉवर ऑफ पिसा असे ओळखले जाते आणि ही इटलीमध्ये स्थित आहे आणि याची उंची 183 फीट उंच आहे. आता आपण जिथे उभा आहोत ही 20 ते 30 फूट उंच आहे. बाकी जिकडे इटली आहे त्या देशामध्ये ही 183 फूट उंच बिल्डिंग स्थित आहे. आता आपण जी मूर्ती बघत आहोत हिला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असे ओळखले जाते आणि याची उंची 93 मीटर्स आहे. ही मूर्ती युनायटेड स्टेटमधील न्यूयॉर्क शहरात आहे. आता जे आपण स्टॅच्यू बघत आहोत हिला क्रिस्ट the Redeemer या नावाने ओळखले जाते आणि ही Mount Corcovado, Rio de Janeiro आणि दक्षिण पूर्व ब्राझीलच्या शिखरावर स्थित आहे.
पुढे आल्यानंतर आपल्याला इकडे हा बांधकाम चालू असलेला, त्याला काय सांगतात, आयफिल टावर दिसतो. हां, आयफिल टावर आणि त्याच्या मागेच ताजमहाल.
आता जो आपण बघत आहोत याला ताजमहाल म्हणतात, जे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, जो दिल्लीमध्ये स्थित आहे. इकडे त्याचेच मिनिएचर कॉपी बनवण्यात आलेली आहे.
मिनिएचर ताजमहाल कुठे बघायला जायची गरज नाही, तुम्हाला इकडे मिळेल. आणि आपण बघितलेला तो अलादीनचा जिन हा इकडे आहे.
आता आपण जी समोरची बिल्डिंग बघत आहोत तिला कोलोसियम असे म्हटले जाते आणि ही इटली येथील रोम येथे स्थित आहे. सगळे मॉन्युमेंट्स बघून झाल्यानंतर आम्ही इथे थोडीशी फोटोग्राफीसुद्धा केली. सुरुवातीला जिथे राईड्स होते तिकडे आम्ही बनीसोबत फोटो काढले, त्याच्या मांडीवर बसून, त्याच्या गळ्यात हात टाकून. आणि नंतर मग जिथे मॉन्युमेंट्स होते तिकडे थोडे थोडे फोटो काढले. राजू पोज दिली, तसेच माझ्या स्टाईलने एखाद दोन पोज देऊन आम्ही फोटोशूट केला. इथे तर मी दोन्हीकडे उभा होतो, इकडे सुद्धा आणि त्या कोपऱ्यात सुद्धा. अशा प्रकारचे क्रिएटिव्ह फोटो काढून पुढे आम्ही या मॉन्युमेंटकडे फोटो काढले आणि नंतर ही ट्रेन दिसली. या ट्रेन आपल्याला पूर्ण ही एरिया फिरवतात आणि 50 रुपये पर पर्सन चार्ज घेतात.
ही आहे लहान मुलांची गाडी जी आपल्याला पूर्ण एरिया फिरवते. तर मित्रांनो, आपल्याला इकडे लेक व्ह्यू सुद्धा बघायला मिळतो बाजूला आणि तिकडे ते खाण्यापिण्याची दुकान आहेत आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता ते लेक व्ह्यू आहे, तोच तुम्हाला मी आता दाखवतो. 70 रुपये पर पर्सन इकडे चार्ज आहे बोटिंगसाठी. तर मित्रांनो, आम्ही इकडे दुपारी आले असल्यामुळे इकडे आपल्याला काही बघायला जास्त मिळालेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही 2 ते 3च्या नंतरच या इकडे, तेव्हाच तुम्हाला एकदम एन्जॉय फुल करायला मिळेल. आणि इकडे जर तुम्ही येणार असाल तर सकाळी इकडे काहीच नसतं, सो तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही इकडे 2च्या नंतरच या, कारण त्यानंतरच सगळं खुलं असते. इथे कदाचित लग्न समारंभ असेल, त्यामुळे एवढी ही सजावट केलेली असावी. इकडे सुद्धा हे तुम्ही बघू शकता आणि तिकडे त्या बाजूला स्टेज सुद्धा आहे मागे. ही पूर्ण अशी एरिया आहे. इकडे कोणाचं तरी लग्न वगैरे समारंभ असू शकतो, त्यामुळे ही अशी डेकोरेशन आहे. तर मित्रांनो, तिकडनं पूर्ण पार्क फिरून आल्यानंतर आपल्याला इकडनं अशी पूर्ण एक्झिट जायला मिळते आणि हा पूर्ण एक्झिटचा रस्ता इकडनं आपल्याला घरी जायचा आहे. चला तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा इकडे संपलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.